आकाशवाणी मुंबई. सदया कर्देकर प्रादेशिक बातम्या देत आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज सकाळी कर्नाटकमधल्या चित्रदुर्ग चाचणी केंद्रावर पुनर्वापर करण्याजोग्या RLV Pushpak या उपग्रह प्रक्षेपक वाहनाचं यशस्वीपणे लँडिंग केलं. या अभियानाच्या चमूचं इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी समाजमाध्यमावर पोस्ट लिहून अभिनंदन केलं आहे. इस्रोच्या आजच्या यशस्वी मोहिमेनं उपग्रह संचालन नियंत्रण प्रणाली, लँडिंग गिअर आणि डिलेरेशन प्रणाली यांसारख्या क्षेत्रात देशांतर्गत विकसित तंत्रज्ञानाची गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. पुष्पकचं स्वयंचलित यशस्वी लँडिंग करून आणखी एक उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल इस्रोच्या वैज्ञानिकांचं माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी अभिनंदन केलं आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सक्तवसुली संचालनालयाच्या समन्सला आव्हान देणारी याचिका मागे घेतली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने केजरीवाल यांना अटकेपासून संरक्षण नाकारल्यानंतर सक्तवसुली संचालनालयाने काल त्यांना अटक केली. आज त्यांना राऊज अव्हेन्यू न्यायालयात हजर केलं असून सुनावणी सुरू आहे. आम आदमी पार्टीचे सौरव भारद्वाज आणि मंत्री अतिशी यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधात आम आदमी पार्टीने आज दिल्लीसह देशभरात विविध ठिकाणी निदर्शनं केली. नाशिक आणि धुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन झालं. यापुढे आपण कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याचा पुनरुच्चार ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केला आहे. बारामतीमध्ये आज ते पत्रकारांशी बोलत होते. महाविकास आघाडीतल्या जागा वाटपावर चर्चा सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरच्या अटकेच्या कारवाईवर पवार यांनी टीका केली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बँक खाती गोठवण्यात आल्याबद्दल दाद मागणारी काँग्रेसची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. काँग्रेसनं काल लोकसभेसाठी 57 उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात राज्यातल्या 7 उमेदवारांचा समावेश आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून रवींद्र धंगेकर, लातूरमध्ये शिवाजीराव काळगे, सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे, कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज, नंदुरबारमध्ये गोलव पाडवी, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे तर नांदेड लोकसभा मतदारसंघातून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसनं साजिद खान पठाण यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान प्रदेश काँग्रेसचे सचिव नितीन कोडवते यांनी आज आपल्या समर्थकांसह काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ते भाजपमध्ये प्रवेश करतील असा अंदाज वर्तवला जात आहे.
मुंबईतले ऑस्ट्रेलियाचे नवनियुक्त राजदूत पॉल मर्फी यांनी काल मुंबईत राजभवनात राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली. व्यवसाय आणि व्यापारातलं सहकार्य वाढवण्याबरोबरच महाराष्ट्र आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या उच्च शिक्षण, कौशल्य विकास, दृकश्राव्य निर्मिती उद्योग, कला आणि संस्कृती अशा क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू, असं मर्फी यांनी यावेळी सांगितलं. आज जागतिक जलदिन आहे. पाण्याच्या बचतीबाबत जागरुकता निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी 1992 मधल्या अधिवेशनात 22 मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून घोषित केला. शांततेसाठी पाणी ही यंदाच्या जलदिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. 70वी वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा अहमदनगर इथं काल सुरू झाली. महाराष्ट्रासह गतविजेते भारतीय रेल्वे, गोवा, हरियाणा या संघांनी विजयी सलामी दिली. स्पर्धेचं उद्घाटन सलग दोन आशियाई कबड्डी स्पर्धा विजेता अर्जुन पुरस्कारप्राप्त अशोक शिंदे यांच्या हस्ते झालं. ब गटात यजमान महाराष्ट्रानं गुजरातला 48-31 असं पराभूत केलं. क गटात गोव्यानं बंगालचा 46-16 असा पराभव केला, तर ड गटात हरियाणानं उत्तराखंडला 42-22 असं पराभूत केलं. चेन्नईच्या M. A. Chidambaram स्टेडियमवर आजपासून इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट सामने सुरू होत आहेत. गतविजेत्या चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात या हंगामाचा सलामीचा सामना होईल. रात्री 8 वाजता सामना सुरू होईल. महेंद्रसिंग धोनी आणि विराट कोहली एकमेकांविरुद्ध खेळणार असल्यामुळे आजचा सामना बघण्यासाठी क्रिकेटप्रेमी उत्सुक आहेत. अकोल्यातले डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि स्वित्झर्लंडमधली फिबल येथील सेंद्रिय शेती संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सेंद्रिय कापूस भविष्यातील वाटचाल या महत्त्वपूर्ण विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचं उद्घाटन आज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या हस्ते झालं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.